नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत मेथीची भाजी. तर याआधी आपण मेथीची भाजीच्या खूप रेसिपी आपण चॅनलवर टाकलेल्या आहेत. तर आजची आपली मेथीची भाजी भोगी स्पेशल असेल, जी भोगीच्या दिवशी जशी मेथीची भाजी बनवतात तर त्या प्रकारची भाजी आपण आज बनवायची आहे. चला तर मग पटकन वेळ न घालवता आपण ही भाजी आता बनवायला घेऊया. तर भोगीला जसं मिक्स भाजीचा मान असतो तसंच भोगीसाठी आपल्याला ही मेथीची भाजीसुद्धा लागते. चला तर मग त्याची आता रेसिपी आपण सुरू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण एक मेथीची पेंडी घेतलेली आहे, तर ती मी अशी छानशी निवडलेली आहे. तर मेथीची भाजी निवडताना आपण त्याची पानं पण घेतलेली आणि त्याचे थोडेसे देठ पण घ्यायचे. देठ जर कोवळे असतील तर थोडेसे जास्त घेतले तरीसुद्धा चालतील. तर मेथीची भाजी घेतल्यानंतर ती पहिल्यांदा धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की ते मग ते कट करताना आपल्याला त्रास होतो. तर यासाठी काय करायचं, तर पहिल्यांदा भाजी निवडल्यानंतर पहिला धुवायची आणि भाजी करायच्या आधीच आपण त्याला मस्त असं स्वच्छ धुवायचं आणि चाळण तर आपल्या घरी असतेच प्रत्येकाच्या, तर चाळणीमध्ये आपल्याला तसंच धुवून झाल्यानंतर पाणी घालत ठेवायचं, तोपर्यंत आपण दुसरं काम आवरायचं आणि त्यानंतर मग भाजी तुम्ही चिरायला घेऊ शकता. जसं की असं केल्यामुळे आपलं भाजीतले जे सत्व आहेत ते पण वाया जाणार नाहीत, ते आपल्याला मिळतीलच. तर त्यामुळे मी पण तसंच केलेलं आहे. भाजी स्वच्छ निवडून झाल्यानंतर धुवून ठेवलेली आहे सुकत आणि त्यानंतर भाजी कट केलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता भाजी छानशी बारीक कट केलेली आहे. तुम्ही तुम्हाला हवी तशी कट करू शकता, त्यासाठी कोणतंही कंपल्शन नाही आहे. तर त्यानंतर भाजी मस्त अशी कट केलेली आहे. तर आता आपण भाजीला मस्त अशी फोडणी देऊया. तर मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईत 2 चमचे तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झालं की लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या मी असे थोडेसे चेचलेले आहेत त्या ह्याच्यामध्ये टाकायच्या. तेल छान गरम झालेलं असावं आणि त्यानंतर आपल्याला लसणाच्या पाकळ्या तेलात छानशा अशा थोड्याशा मिक्स करायच्या. चला तर मग लसणाच्या पाकळ्या तेलात छानशा परतल्या किंवा आपण ह्याच्यामध्ये लगेचच मेथीची भाजी ॲड करायची. तर तुम्ही यामध्ये मिरचीचा वापर जर करणार असाल तर करू शकता, पण आपण ही भोगीसाठी भाजी बनवतात तर यासाठी आपण मिरच्या यामध्ये वापरणार नाही आहोत. तर ह्यामध्ये मेथीची भाजी आपण ॲड करायची. त्यानंतर याच्यात आपण डाळ टाकायची. तर डाळ मी तुरीची डाळ घेतलेली आहे, तर अर्धा बाऊलपेक्षा सुद्धा कमी डाळ आहे. तर डाळ याच्यामध्ये ॲड करायची आणि त्यानंतर आपण याच्यात शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत. तर शेंगदाण्याचा कूट हा जाडसर असावा आणि कच्चा शेंगदाण्याचा कूट चालतो, असंच नाही की तुम्ही याच्यासाठी शेंगदाणे भाजून त्याचा कूट करावा. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. तर हे सर्व साहित्य आता आपलं टाकून झालं की हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर तुम्ही व्हिडिओत बघत असाल तर असं सर्व आपण छानशी भाजी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर या भाजीमध्ये आपण थोडंसं पाणी वापरणार आहोत. तर कोणत्याही पालेभाजीमध्ये आपण अजिबात पाण्याचा जास्त वापर न करता ही भाजी जितकी वाफेवर शिजवता येईल तितकी शिजवायची, तरच त्याची टेस्ट आपल्याला मस्त लागते. तर मी फक्त एक बाऊलपेक्षा सुद्धा एकदम थोडंसं कमी पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि पाणी मिक्स करायचं व्यवस्थित हे आणि त्यानंतर याच्यावरती एक झाकण ठेवून आपण भाजीला एक 4 ते 5 मिनटं शिजण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर 4 ते 5 मिनटं आपण ठेवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय की आपली भाजी मस्त अशी शिजून तयार झालेली आहे. त्यातलं पाणीसुद्धा सर्व आटलेलं आहे आणि भाजी मस्त अशी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर ही आहे आपली आजची मेथीची भाजी जी भोगीसाठी घरी बनवतात. तर तुम्ही पण घरी ही भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी मेथीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.